नमस्कार शेतकरी मित्रमंडळ, तुम्हा सर्व शेतकरी मित्रमंडळांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे घ्या सोनं घ्या, तुम्ही पण सोनं द्या. दसऱ्याच्या सर्व शेतकरी मित्रमंडळांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण जे कॅरेट सर्वात जास्त चालत आहे त्या कॅरेटला परत आपण एक रील सोडत आहे. ही आहे ते 140 रुपयेवाला कॅरेट. हे कॅरेट आहे खालून स्टँड आणि आतून उचललेलं, आणि प्रत्येक तुम्ही कॅरेटला पाहू शकता सपोर्ट असल्यामुळे कॅरेट फाकणार नाही आणि टेकणार नाही. आणि कॅरेट आहे ना सपट आहे हे असं, हे सपट कॅरेट घेण्यापेक्षा हे स्टँडवालं कॅरेट घेणं कधी उत्तम राहील, कारण ते कॅरेट तेवढं टिकल पण. तर आता आपण त्याची क्वालिटी चेक करू. ही बघा, ही क्वालिटी आहे. हे असं कॅरेट आहे, एकदम चिवट मटेरियल आहे. त्याच्यामध्ये आपण दोन कलर ठेवले आहे, एक निळा आहे आणि एक हिरवा आहे. दोन कलर आपण त्याच्यामध्ये ठेवलेले आहे. तर लवकरात लवकर या. हे कॅरेट तुम्हाला 140 मध्ये मिळणार आणि ह्याच कॅरेटची संख्या जर 140च्या पुढे असेल, हे आपलं ह्याच कॅरेटची संख्या 100च्या पुढे असेल तर तुम्हाला 140 मध्ये मार्का टाकून मिळेल. मग तुमचा कोणताही मार्का असो आम्ही मार्का टाकून देऊ. हे कॅरेट तुम्हाला 140 मध्ये आम्ही तुमचा मार्का टाकून देऊ. तर चला तुम्हाला दुकानाचा पत्ता दाखवतो. दुकानाचा पत्ता आहे श्री अरिहंत पॅकर्स. काय दुकानाचा पत्ता? श्री अरिहंत पॅकर्स, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर तुम्हाला आज परत एक सविस्तर दुकानाचा पत्ता दाखवतो. तर तेव्हा इथून 1 किलोमीटर आपला टोल नाका आहे. टोल नाक्यावरून जेव्हा तुम्ही सरळ येणार तर हा रस्ता इथं कट होतो. हा रस्ता कट झाल्यानंतर तुम्हाला समोरच कृषी उत्पन्न बाजार समिती दिसेल. कृषी उत्पन्न बाजार समिती दिसली तर सरळ पुढे आल्यानंतर इथं थांबा. इथं थांबल्यानंतर इथं बघा, इकडं बघा, ही आहे डीपी. ही डीपी दिसेल तुम्हाला, लाईटची डीपी आहे. या लाईटच्या डीपीच्या समोरच आपलं दुकान आहे. हे आपलं दुकान आहे. आणि इकडं आहे पिंपळगाव बसवंत चांदवड आहे. हा मुंबई आग्रा हायवे आहे. तुम्ही इकडून सरळ आल्यानंतर तुम्हाला इथं दुकान दिसेल. तर आपलं दुकान आहे श्री अरिहंत पॅकर्स नावाने. लवकरात लवकर या, 140 मध्ये चांगल्यातलं चांगलं कॅरेट घेऊन जा, ते पण तुमच्या नावासहित. तर लवकरात लवकर या, मी तुमची वाट बघतोय, लवकर या. आणि सर्वात महत्त्वाचं मेन आहे का तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करा. फॉलो जर तुम्ही मला केलं तर तुम्हाला अजून कमीत कमी रेटमध्ये नवीन नवीन कंपन्या घेऊन येतो. मग त्यासाठी तुम्ही मला फॉलो केलंच पाहिजे. तुम्हाला एकदम स्वस्तातले स्वस्त कॅरेट आणतो, ते पण क्वालिटी सहित. मग चला लवकरात लवकर या. माझ्या दुकानाचं नाव आहे श्री अरिहंत पॅकर्स, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर लवकरात लवकर या, मी तुमची वाट बघतोय. आणि लवकरात लवकर 140 वाला कॅरेट घेऊन जा मार्कासहित. आणि मार्काची संख्या ही 100च्या पुढं द्या, म्हणजे तुम्हाला 140 मध्ये मी मार्का टाकून देतो. मग लवकरात लवकर या, मी तुमची वाट बघतोय.
आणि लवकरात लवकर मला फॉलो करा इंस्टाग्रामवर. चला मग, सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. सोनं घ्या, सोनं द्या आणि लवकरात लवकर माझ्या दुकानाला भेट द्या, कारण पिंपळ गावात आणि कॅरेट आहे याच भावात फक्त 140 रुपयात. व लवकरात लवकर या, मी तुमची वाट बघत आहे. चला, नमस्कार.